चला भाऊ, आता आहे ना एक ठिकाणी गेलतो, पण तिकडे गवसले नाही आरोपी, ते कड्या कुलप लावून पळून गेले.
ओ चिंगम साहेब, नमस्कार.
हा बोला की, बोला.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसं काय आले हो तिकडं?
काय नाही, इकडे ना एक केस होती, पण तिकडे दरवाजाला कुलप लावून निघून गेले.
हां, काय कुठे गेले?
चौकशीला आलतो.
काय झालं होतं?
तिकडे आहे ना नवऱ्याने बायको मारून टाकली होती.
हां, अरे बापरे.
हा, 15 दिवस झाले.
हां, ती मागची केस ना?
मागची केस.
हां, तुम्ही तपासाला आले होते का? पण ते त्या नवऱ्यानेच मारली ना ती.
मारले, पण आता तपास करायचं काम आमचं आहे ना.
हा ना, बरोबर आहे.
पण जिकडे पंचनामा होईल तिकडे यावंच लागतं ना आम्हाला.
यावंच लागलं ना.
मग
पण गावात एवढ्या केस करता तुम्ही मोठ्या मोठ्या, पण गावात 2-3 केस ते का नाही करत?
हां, कोणते हो?
ती आमच्या बाजूला एक नाही का, तो समा पाटील राहत नाही का बाजूला?
काय
माझं घर माहिती आहे ना तुम्हाला तिथलं?
हा हा,
हा, वाडीतलं घर. त्या घराच्या बाजूला समा पाटील राहतो.
सोमा पाटील.
हां, तो रोज बायकोला मारतो ना.
बर. का?
कधी पिल्यावरही मारतो, नसली पिली तरी मारतो.
पण का मारतो काय तुम्हाला माहिती असेल ना?
ते काही एवढं माहीत नाही, पण रोज मारतो. लई रडत रडत आमची शेजारी ती. त्याच्यामुळे आमच्या पोरातले घरातले लोक अभ्यासही करत नाही. माझे पोर आहेत ना, त्यांचा अभ्यासही होत नाही.
हां,
रोज उठल्या का तेच सकाळ, त्यांना खूप त्रास आहे ना.
म्हणजे तुम्हाला त्रास आहे बा त्यांच्यापासून?
आणि त्यांना सांगायला गेलं तर काय म्हणतात, तुम्हाला काय करायचं, आमच्या घरात चाललंय असं म्हणतात.
हा, म्हणत असेल नवरा बायको आम्ही. हा
हा ना, तुम्ही काहीतरी करा ना आता, एवढे चिंगम साहेब आहे तुम्ही.
मग तुम्ही दरवाजा लावून झोपायचं ना.
अहो तर किती दिवस रोज रोज लावून झोपतो, मग काही उपयोग नाही ना.
म्हणजे रोज रोज गागड आहे का?
रोज. अहो त्या दिवशी शेजारी आमच्या बघायला पाहुणे आले, त्यांच्या घरी ते बघायचा कार्यक्रम आहे, यांचं मारामारी चालू.
हा, अरे बापरे.
अहो ते गल्ली गल्ली कंटाळून गेली सगळी, माहिती काय?
पण त्या बाईने तर यायला पाहिजे ना केस करायला, बरोबर की नाही?
अहो केस नाही करायला, तुम्ही जा ना, काहीतरी काढा ना तुम्ही.
डायरेक्ट जाऊ का?
डायरेक्ट जा ना, धमकी द्या ना, आमचं तरी कमी होईल.
बरं चल, बरं बरं.
मी आहे ना तुम्हाला बाकी असलं.
हो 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 हो, चालेल, जातो मी मग.
चिंगम साहेब एवढं करा आमच्यासाठी.
तेवढं तेवढं एक राऊंड मारितो तुमच्या करताना.
जाता जाता करून जा धमकी. आणि धमकी दिली तरी पुढच्या वेळेस नाही ना करणार.
हां, असं आहे म्हणता का?
हां हां, तुमच्या पद्धतीने करा ते.
बरं बरं, ते करतो हँडल आता त्याने काय.
येऊ का?
हो हो. बरं, ये इकडले पाहुणे जर भेटले ना काशीनाथराव तर मला फोन करा.
चला, राम राम. हां हां, मग तिकडे या परत तुम्ही.
माझा नंबर आहे ना?
हाय हाय, अहो तुमचा नंबर, चिंगम साहेबाचा नंबर विसराल का म्हणे.
हां हां, चालेल, ओके.
येऊ का?
सोमा पाटलाचं काय आहे घराने आता हा तर सांगितलं आहे ना मला का आमच्या घराशेजारी राहतोय तो, मोकार गागाट करतो, बायकोला मारितो, रात्रीचा धिंगाणा करतो, आम्हाला तकलीफ होती, पोराला अभ्यास करायचा राहतोय. बरं चला, आता एक राऊंड मारून पाहतो, जर असला ना तर सांगतोच त्याला ते एकदाचं चिंगम साहेबाचा दणका कसा राहतो.
ला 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 ला. शांता, अ शांता, <clears throat> कस काय दिसतो मी? भारी दिसतं ना? भारी दिसलंच, भारी पाहिजे.
हा ना.
हम्म.
कुठं चालले एवढे नटून थटून? हा.
तू आहे ना अशा हटक्या नको लावायचो जोगड्या.
हा का?
हम्म.
सोयरीक जमवाय चालले का?
सोयरीक नाही ना तुला.
मग?
सोयरीक, हा सोयरीक जमायला, सोयरीक जमायला.
तुम्ही कुठं चालले न काय करत्यान, काय खात्यान, काय मला सगळं कळतं, मला सगळं माहिती आहे.
हां, माहिती आहे ना?
तुम्हाला आता एकच सांगते शिस्तीत, तुम्ही जर त्या सटवीचा नाद नाही सोडला तर मी एक ना एक दिवस काय करील ते सांगत नाही तुम्हाला.
हां हां. तू बिंदास कर, तू बिंदास कर.
हा काय?
हा, तुला जे करायचं ते कर तू.
काय कमी हो माझ्यामध्ये?
हं?
काय कमी? काय कमी?
काय आहे काय तुझ्यामध्ये? तेच कळलं मला, आहे काय तुझ्यामध्ये?
हा
हा हा.
हा ना. आणि तिच्यात काय त्या भवानीमध्ये? हा, चपट्या नाकाची ती काय आहे तिच्यामध्ये? हा, भदाड्या तोंडाची.
तुला माहीत पडलं का?
काय?
तुला माहीत पडलं?
नाही नाही, मला काहीच माहित नाही. तुम्ही शेण खाते ते मला कळत नाही का? या बा, मला सगळं कळतंय बरं का. तुम्हाला शिस्तीत सांगते. तुमच्या मोबाईल मधले फोटो, तुमचं हल्लीचं राहणीमान, काय स्प्रे मारून बाहेर जायचं, गॉगल घालून, काय गाणे काय म्हणायचे.
टी शर्ट भारी दिसतं ना?
हा ना. हा, तुमचं माझ्याकडे अजिबात लक्ष नाही. मला लगेच सगळं कळून येतंय तुमचं.
कळलं ना तुला?
हा.
मला बी तेच तेच पाहिजे होतं. तुला कळलं ना म्हणजे मला टेन्शन राहणार.
हा ना. काय पाहिजे? काय पाहिजे होतं?
मला तेच पाहिजे तुला, तुला कळावं म्हणून.
हा ना.
कळलं ना आता?
बर.
जोपर्यंत माहीत नव्हतं तोपर्यंत लपून जायचो, आता राजरोज जात जाईल.
हा तो बाई म्हणजे
हा हा, तू आतापर्यंत मला बोलेल, पण तुला आता माहीत पडलं ना. मला असं वाटलं तुला माहिती नाही म्हणून मी चोरून लपून जायचो.
हा हा, आता डायरेक्ट जा म्हणजे तिच्याकडे जायचंय का तुम्हाला?
आता डायरेक्ट जात जाईल, डायरेक्ट सरळ जात जाईल आता.
हा, नाही सोडायचं तिला?
हा, तिच्याकडे जाईल ना.
नाही.
ते धरेल कुठे ते सोडायचा विषय येईल मी.
हा ना.
हा, जायचं फक्त कामापुरतं जायचं ना.
या बा, मी माहेरी चालली, परत कधीच नाही येणार.
नाही माहेरी पोराकडे कोण पाहिजे?
ते ते तुमचे सांभाळायचे तुम्ही.
अगं पोर, अरे आता आता चौथी पाचवीला आहे ते.
हा, ते मला बाकी सांगायचं नाही.
हां नाही, तू ये ना, तू तू फक्त पोराकडे ध्यान दे, तू माझ्याकडे अजिबात ध्यान देऊ नको.
तुम्ही अशा उन्हाडक्या करीत हिंडा. हा, मला फक्त पोरं काढून ठेवले सांभाळायसाठीच ना.
फक्त पोराकडे ध्यान दे.
हा हा.
हा हा.
आणि तू हिंड मस्त शायनिंग मारीत बाहेर.
येऊ का मम्मी? अहो लेट हो राहील, तू वाट पाहत असेल.
या बा, तुम्हाला शिस्तीत सांगते, जायचं नाही.
हां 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 ये बाबा, दार नको लावू तू.
हा, जायचं नाही, जाऊन नाही देणार आहे.
तू आडवी नको हो, अजिबात आडवं पडायचं नाही मध्ये.
आडवी नाही तिडवी नाही, मी तुम्हाला जाऊन देणार नाही म्हणजे नाही. माझा फैसला करायचा आहे आज इकडं बसा.
अरे काय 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 फैसला करायचं आहे? नाही, तुला जायचंय ना, तुला जायचंय, मार जायचंय ना, जाय ना तू मग.
हा, जाऊ ना.
हां, पोरं घेऊन जाय पण मग.
हा, पोरांना नाही नेणार. पोरं इथंच तुझ्या उरावर बसायला ठेवणार आहे मी.
पोरं घेऊन जाय. अरे त्यांना पंचायत त्यांची खायची.
हा, पोरांना घेऊन गेलं म्हणजे तुम्हाला बरं संड्याच्या संड्यासारखं हिंडायला. हा, आणि मी आहे तिकडं त्यांचा गोमूत शेंबूड काढायला.
पण तू एवढे नाही नाही नाही, तू मारेल बरं का मी तुला पहिले सांगून देतो तुला लय.
हा
तू ये ना, पाय नीट झाला तुझा.
हा
हां हा, म्हणूनच तू उड्या मारली जास्त.
हा ना.
हा हा,
मारील काय म्हणले इतक्या तुम्ही? मारील मी म्हणजे तिच्यावर मला मार राहिले का तुम्ही? हा, काय
मग तू मला मना का बरं करू राहिली अशी?
का बरं मना का बरं? मी बायको आहे तुमची, मना नाही करणार मग काय करणार आहे?
हा,
हा, कशी जाऊन देईल मी तिच्याकडं?
तुला काय कमी केलं का मी? तुला काय कमी केलं का? काय कमी केलं का तुला?
मला आहे ना, कमी असो नाही तर जास्त असो, मी तुम्हाला जाऊन देणार नाही.
हां हां
आज एक तर फायनल करेल, एक तर मी जाईल, नाही तर तुम्हाला पाठवेल.
हा, तुला जायचंय ना, फक्त पोरं शाळेतून आले का?
हा ठीक आहे ना.
हां हां
एक मिनटं ऐकायचं मग.
मी पोरांना घेऊन जाणार नाही.
हं.
तुमचे पोरं, तुमचा संसार, तुमचा प्रपंच मी परत कधीच पाय नाही देणार. आणि तुम्हाला ना वाटलं तर तुम्ही ना तिकडं मरा, लग्न करा तिच्याशी.
नाही नाही, असं थोडं नाही. हां हां. अगं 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 ऐक ना, अगं लग्न नाही का, लग्न लग्न येडे ये.
नाही या बा, अजिबात मला हात नाही लावायचा.
बावळटाने काय करू राहिले तू?
मला पण नावाची शांती म्हणते. हा, मी पण आहे ना तुमच्या 12 नाही वाजवील ना तर मा बापाचं नाव नाही लावणार.
हां हां, जाय जाय आता तू चाललीस ना, जाय, पुन्हा येऊच नको.
जाय नाही, जातेच आता. हा, आणि तुझे 12च वाजवते आता मी.
हां जायचं आता, जायचं. हा जाय, 12 वाजव, 13 वाजव, कितीच वाजवायचे, 14 वाजव, जाय. गेले का? हा जाय जाय तू जाय. बरं झालं गेली गाड्या. जायला आपण आपले जे मानत होतो तेच झालं. बरं झाली पुदक गेली. पोरायचं काही नाही आता, पोरायला देऊ हॉस्टेलमध्ये टाकून देऊ, काय टेन्शन नाही. तिथं बोलून घेतो. हॅलो, हा चॅम्पी ऐक ना, हा गेली बरं का. अरे काहीच गरजच नाही पडली, <laughs> बिना मारायची गेली. हा तू पटकन ये पटकन. हा आता आपल्याला काय कुठं बाहेर जायची काही गरज नाही, आता आपलं घर आहे ना. हा गेली आता ती, पोरं येतील आता 5 वाजता. हा ये पटकन ये. हा ये लवकर.
बाई, त्याला असं वाटत असेल ही गेली मायरा, आता काची ती. मला एक जणांनी सांगितले का तुम्ही ना शांताबाई बाहेर गेल्या का याचे ना त्या बाईबरोबर चाळे चालत आहे. आज आहे ना याची ना अशी जिरवीतेच, यांना आहे ना आता पकडीतेच. हा, नावच नाही लावीत मी शांता मग. हा
आले अजून काही नाही काय माहिती बा.
समीर.
अरे बापरे, आली
हाय.
काय पाहिलं तुला कोणी पाहिलं नाही आता ना?
काय पाहिलं तर नाही मला कोणी.
बरं मला एक सांग, ऐक, एक गॉगल मध्ये कसं काय दिसतो मी?
हा, एकदम हँडसम, एकच नंबर.
नवा आणला बरं का डायरेक्ट, 3500 रेटला. अरे रेबनचं आहे ओरिजिनल, ओरिजिनल आणला.
खरंच? अरे खरंच रेबनच आहे.
हा हो, लावून बघ ना तू. बापरे तुला तर लय छान दिसतो रे.
छान दिसतोय ना, पण माझ्यापेक्षा तुला लय भारी वाटतंय.
हा हो का, चालेल चालेल चालेल, मीच लावतो.
तूच लाव. वाव, एकच नंबर.
काळी कावर पडली एवढी?
काळी पडलं तर उन्हातून आली ना चालत, तू न्यायला पण नाही आलंस मला.
नाही रे, अरे याच्यामुळे काळी दिसते तू. <laughs> बरोबर आहे बरोबर.
याच्यामुळे काळी दिसते का? चल चल चल, कोण नाही का?
चालेल, एक काम कर, मध्ये चल, मध्ये मध्ये पटकन
थांब आता आहे ना इथून बघते. बापरे, आली बाई. गेला घरात घेऊन. बर, माझ्याशी खोटं बोलतो काय? दरवाजा लावून घेतला. दरवाजा लावून घे ना तू. मला नावाची शांती म्हणते. हं, मला जायचा उशीर येतं लगेच त्या सटवीला बोलावलं आणि ती पण लगेच थोबाड घेऊन आली त्याच्या मागं मागं लगेच. हं, दार लावून बसले काय? बर,
चल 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 चल.
कडी नाही लावायची, कडी लावली ती गडबड होते मध्ये.
अरे
ऐक ना, बायकोच तुला सांगतो ना, ऐक ना.
अरे पण तुझी बायको कुठे आहे? हा, काय झालं?
मी असं मस्तपैकी केस वगैरे विचारत होतो बरं का.
मग?
तयार तयार बियार झालो, तयार झालो, ती लगेच आली माझ्याकडं.
हा. हम्म हम्म.
तुम्हाला जायचंच आहे का? तिला माहिती पडलं, म्हणलं भारी काम झालं. <laughs> तिला माहीत पडलं.
मग?
मग ती म्हणे असं करा म्हणे, मी तुम्हाला सोडूनच जाते.
हम्म.
म्हटलं जा, मला हेच पाहिजे
अरे तुला काही वेड लागले का?
का?
एक तर मी पण माझ्या नवऱ्याला तुझ्यामुळे सोडले, आता तू पण सोडतोस का?
अरे भारी काम झालं ना, अरे टेन्शन नाही ना आता, आपण मस्त गट्टी जाऊ आपण.
अरे पण तिने तुला सोडलं नाहीये ना अजून.
म्हणजे
अरे पण तिने तुला सोडलं थोडी ना अजून. ती कधी आली बिली तर?
सोडलं म्हणजे ना, सोडलं ना. हा जाऊ दे ती.
ती कधी आली तर?
आता काची येते ती, लय रागीट येते ती. जर एकदा बोलली ना शक्यच नाही, वापस येऊ शकत नाही.
पण तुला असं वाटते ना, तेवढं तेवढं सहज नाहीये ती.
जाऊ दे. घाबरते का बरं तू?
नाही तरी मला असं वाटतं की ती तुझ्यावरती 100% पाळत ठेवणार बघ.
काय
तुझी एवढी प्रॉपर्टी वगैरे आहे ना, ती असं तसं सोडणार नाहीये तुला बिलकुल पण.
शक्य आहे का? शक्य आहे का? म्हणजे
ती नक्की येणार बघ.
यार तू ना, तू डाऊटच लय घेते गड्या. तुला एवढी सांगा का बरं राहते?
मला घाम पण आला लगेच बघ.
हा का बरं घाम आला?
मग काय, तुझी बायको फार डेंजर आहे बाबा.
काय काय कशाची डेंजर आहे? पण तू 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 ती डेंजर आहे, तू खूप सुंदर आहे.
पण डेंजर नाही तर काय? अरे मी सुंदर आहे, ठीक आहे.
माझा लय जीव बसेल तुझ्यावरती. मला ना तिची अजिबात गोड लागत नाही बाबा, अजिबात गोड लागत नाही.
हो ना? पण तुला डायरेक्ट सोडलंसच कसं?
दिले ती जा जा म्हटली, जायचं म्हटली, दिली सोडून.
आणि ती बॅग वगैरे घेऊन गेली आहे का?
काहीच नाही घेऊन गेली, काहीच नाही घेऊन गेली, सगळं काहीच नाही, अशीच गेली राग राग.
काहीच नाही. जर ती अशी रागात गेली असेल ना समा, तर ती 100% येणार बघ, 100%.
हां हां तू काय करते? पिक्चर पिक्चर पाहते काय ग? पिक्चरचं सीन चालू आहे का इथं? हां
ती जर आली ना तर माझ्या डोक्यावर एक केस राहणार नाही, तुला कळत नाहीये.
तू तू काय कमी आहे का? कुदायचं तिच्यावर लगेच असं कुदायचं ना, त्या कुदून बसायचं.
अरे तुझी बायको किती लठ्ठ आहे आणि मी किती सुकडी आहे.
हा ती डेंजर आहे म्हणा. डेंजर म्हणजे कधी कधी जर तिला राग आला ना, जर माझ्या पण फटकी देते दोन चार.
मग? हा. हो.
हो राग आल्यावरती ना लय मारते, लय मारते मला, पण मला काय होत नाही, मला सवय लागून गेली ना आता मार खायची.
अरे माझे तर तुकडे तुकडे करेल ती सगळे.
तिचे कशाला तुकडे कराल? हां तू पण धरायचं ना मग.
नाही पण मला भीती वाटते रे खूप.
ते घाबरू नका, घाबरू
ती जर कधी आली ना तर,
तुला घाबरते का?
ती जर आली तर.
तू माझ्यावरती लक्ष दे ना, तू तिच्यावरती का लक्ष देते?
आता ठीक आहे, तू जर म्हणतोस तर सगळं मला मान्य आहे. आता गॉगल तर काढ, दिसत नाहीस तुम्हाला व्यवस्थित.
काढतो काढतो ते हो ना, ते उन्हासाठी बरा असतो बा.
मग काय,
बरं ऐक ना, बरं ऐक ना, पप्पी दे ना एक.
लाईट नाही काय नाही, किती गरम होतंय. हा पप्पी, अरे पप्पी घेतानाच जर काय झालं.
हा बापरे, आले की काय ग?
मी तुम्हाला म्हंटल होतं ना मी तुम्हाला.
दार मोडल ना. अरे दार मोडल ना, दार नको वाजू ना. हा
नमस्कार ताई, नमस्कार.
नमस्कार. हं.
ती सर्वेवाली आहे.
हां, हां.
हा,
हो.
सर्वे करायला आली ती.
कसला सर्वे?
ती विचारते बायका किती आहे, पोरं किती आहे.
हं.
हा, सांगितलं का?
हा
हो, हो.
किती बायका सांगितलं?
सांगितलं एक बायको आहे, एक एवढी एकच आहे.
हां, एक सांगितलं ते आम्हाला माता जन्म मृत्यूची नोंद करावी लागते ना, मी हॉस्पिटलमध्ये
एवढी एकुलती एकच आहे. नोंद करायला.
हा का?
आहे.
हा मग
जन्माची नका करू, मृत्यूचीच करा.
मग? मृत्यूची करू?
हो.
कोण गेलं का?
पण कोण घरात तर असं मग?
गेलं नाही, जाणार आहे.
जाणार आहे?
ए नको नको मरू, नको मरू, मला जेलमध्ये जावं लागेल. ही मेली तर मला जेलमध्ये जावं लागेल.
हां. नाही मॅडम, आता तुम्ही आलात, मी जाते मी घरी. हां.
हा
कुठं चालल्या सर्वेवाल्या बाई?
हं.
थांबा 2 मिनिट.
तू एक काम कर, तू पाठीमागच्या दारात जा.
हा,
हां, हां, चालतंय.
हं? हं? हा,
मी बोलली होती ना तुला.
जिथं उभे ना दोघं तिथंच उभं राहायचं.
काय झालं? हां
ताई ऐका ना, काय झालं माहिती का?
हा, ऐकलं ना?
मला विचारायचं
सांगितलं तिला मी, दोन पोरं आहे म्हणलं मला, एक चौथीला आणि एक पाचवीला आहे.
सगळं ऐकलंय, सगळं ऐकलंय. एक तासापासून बाहेर उभी मी, आणि ते चाळे पायसाठीच मी माहेरी गेले नव्हते, फक्त नाटक केलं होतं माहेरी जायचं.
बाहेर होती तू, मला सांगायचं ना मग.
हो. ती सटवी ही सटवी आली, तुम्ही घरात आले, दरवाजा लावला, काय गुलू गुलू गप्पा चालत्या.
हां हो
तसं काहीच नाहीये.
मला ऐ 2 मिनिटं शांत राहायचे.
आह!
मला पप्पी दे, तुझ्यासाठी माझी बायको काढून दिली. हा, ही सटवी म्हणती माझा नवरा सोडून दिला तुझ्यासाठी.
असं बोललो मी. हं.
नाही, नवरा आहे माझा.
हा आहे ना?
म्हणजे हां.
आहे आहे तिचा नवरा आहे.
हा, मग इकडं काला बॉम्ब मारीत चालली? आहे ना नवरा?
मी जाते मी.
हा, जाती कुठं?
आह!
हा, ती नाही, तिला नाही मारणार, तुला संपवणार आहे मी पहिली.
अगं नको मारू तिला, नाजूक आहे ती. ती ना अगं तू माझं पण बोट मोडतील माझे. हां का बरं?
तिच्यावर अधिकार नाही माझा, तुझ्यावर अधिकार आहे.
हां
ऐका ना ते
तू ये ना आता तर माझ्या हातून जगतच नाही.
हं? का बरं?
मला हेच पाहायचं होतं.
अगं परवाच रात्री तू मला माझं अजून वळ उठेल त्याच्या हात अंगावर.
मॅडम बघा ना, असं असं आमचं काहीच नाही जसं तुम्ही विचार करताय ताई.
हां
हा ना, मग काय काय तुमचं
खरंच, खरंच, खरंच तुमची शपथ.
हं?
काय काय?
ते मी काय झालं इथे आली ना तर मला तहान
हा
हां
लागली, तर मला हे काय म्हटले,
हा
हां
तुम्ही घरात येऊन बसा, मी तुम्हाला पाणी देतो आणि मग सगळी नोंदणी करून घ्या.
तिला फक्त पाणीच देतो मी,
तर म्हटलं ठीक आहे.
हा,
हां,
तिला फक्त पाणीच देतो मी.
पाणी देतो ना?
हा
किती दिवसापासून पाणी चालू?
पाणी दिलं.
काय म्हणजे येते ते ताण लागलं.
अहो तहान लागली का फक्त ते देतात,
हं, पाणी देतो. हा
म्हणजे रोज येते सर्वे कराय?
बाकी काही नाही.
नाही मीठ नाही नाही, अशी मधून मधून येत राहते तू नसल्यावर.
नाही, नाही, नाही.
हा, म्हणजे मी नसल्यावर येते का?
म्हणजे कधी मध्ये तू नसल्यावर बी येते, तू असल्यावर बी येते, पण मग तशी
हां, हां, हां.
मी नसल्यावर सर्वेला येते,
नाही नाही नाही.
नाही
मी नसल्यावर सर्वेला
हा
ताई, तुमची गलतफहमी झाली
येते.
हम्म
काहीतरी, मिसअंडरस्टँडिंग.
हा,
हम्म
जास्त इंग्लिश नाही मारायच्या, मला सगळं कळतं तुमची मिसअंडरस्टँडिंग.
तिला सांग, लय दिवसांनी आला सांग ना.
मिसअंडरस्टँडिंग सगळी कळती मला तुमची वाली.
का बरं?
ऐका ना, तुम्हाला जसं दिसतंय तसं काहीच नाहीये.
काहीच नाही,
हां.
अगं मी तिला काहीच नाही केलं,
हं.
काही नाही ते.
फक्त ये बाबा होय
अरे
पोलीस?
काय करू राहिले?
पोलीस बोलाल तू डायरेक्ट. हां
दादा, म्हणजे काय नाव आपलं?
हा बोला. चिंगम.
तुम्ही म्हणजे कसे काय इकडं?
चिंगम.
मला कळालं बा तुमच्या घरात रोज झगडे चालू राहतात.
हो,
तुम्हाला माहीत पडलं डायरेक्ट.
शेजारच्यानं कंप्लेंट केलेली माझ्याकडे.
चालेल, कोण सांगितलं कडे
शेजारच्यानी त्याचे उपकार कधीच विसरणार नाही.
हम्म.
तुम्ही एकदम चांगल्या टायमावर एंट्री
मी मी जाते, मी जाते.
साहेब बरं झालं तुमच्या. हां
तू जाती कुठं, जाती कुठं तू?
काय? शांत आहे.
आणि सारखं नाटक नाही करायचं, एक जागी गपचूप उभी राहायचं.
बरं सांगा एक मिनिट.
दादा, दादा तुमचं नाव काय?
कशावर भांडण आहे तुमची सारखे? माझं नाव बाबूराव चिंगम.
चिंगम. या बा चिंगम दादा, तुम्ही एकदम योग्य वेळेत आल्या.
तुम्ही काय करा आता, ह्या दोघांना घेऊन जा. हा माझा नवरा आहे, हा भाड खाऊ, आणि ही आहे ना ही सटवी, ही त्याने ना,
संपत.
थांबा, नीट तोंडाने सांगा, मारू नका.
हा मी त्याची बायको असताना ना हा हिच्या बरोबर राहतो. मी आता यांना गपचीप डायरेक्ट रेड हँड पकडले. दादा तुम्ही आहे ना
अहो साहेब, सर्वेला आली ती,
अरे काय सर्वे?
अहो अहो, मी सर्वेला आली होती
सर्वेला आली होती ते.
सर्वेला दाखव तुझ्याकडे काय पाड
आणि
ए कुठल्या कामाला आहे तू, कुठल्या कामाला आहे?
काय
आणि तहान लागली म्हणून इथं बसून पाणी पित होती मी.
हा, तिचं दप्तर तिकडे आहे.
बरं, ही कोण आहे तवाली?
ही बायको आहे ना लग्नाची आहे.
ही बायको.
हा.
हा, लग्नाची बायको आहे.
हा बायको आलं काय मत आहे यांच्यावर? आरोप आहे का?
अहो अहो दादा आता काय सांगू तुम्हाला.
अहो साहेब, मी तिला काहीच करीत नाही, तिला मी काहीच करीत नाही.
अरे बायको रडू राहिली, बायको रडू राहिली तवाली. तो मारला नाही तिला?
अहो तिला हात सुद्धा लावत नाही मी.
शेजारच्या लोकांनी कशी काय कंप्लेंट केली?
अहो या बाई, या बाई, किती सुजून ठेवले पा तिनं, टिंगरा सुजून ठेवले तिनं.
काय?
परवा दिवशी मारलं मला लाटणीने.
अहो दादा हा माणूस माग डुकून सुद्धा पाहत नाही, मला हात सुद्धा लावित नाही.
मी काहीच नाही करीत तिला.
या सटवीवर प्रेम करतो, मला बाहेरून माहिती
नाही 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 नाही
अरे मग तुला
कळाली.
नाही.
तिला लाटण्याला मागून मारलं, मग तो पुढून मारायचं ना तिला.
हा नाही ना, हात नाही लावू देत ना मग ती मी.
काय का बाई?
असं मारायला गेलं का असे हात धरून घेते.
अहो दादा तुम्ही काय बोलू राहिले, पुढून मारायचं म्हणजे?
मग तुमची बरोबर आहे ना, तुम्ही त्यांना मागून मारलं ना, त्याने ओळ दाखवली.
या बा ना, या बा, या बा, या या बा, एवढलं.
पहा बरं काय बोलाय तुम्ही? हा
अहो तो घाणेरडा वागतो म्हणून त्याला मी हे केलं. तुम्ही
खरे कारण आहे का बरं वागत तू?
नाही, गाण्याला कुठं वागलो मी?
तुला बायको होती ना, मग हे काल आणली?
मग आहे ना बायको, आहे ना. नाही, ही माझी बायको नाही.
नाही, मी नाहीये. मी कधी तहान लागली तर येत असते इकडे पाणी प्यायला.
हा, हिला फक्त पाणी देतो मी.
म्हणजे तुला ताण लागली तर तू यांच्या घ्यायची,
हा
हा, येते येते बस.
मग शेजारच्या का नाही गेली?
हा
अहो दादा तुम्ही विचार करा आता, ही कोण आहे, हिला आपण ओळखत नाही काही नाही, हिला ताण लागलं ही याच्याकडेच कशी काय येते?
शेजारचं टाळ आहे ना घराला बाहेर.
नाही, मी एकटा राहतो ना.
काय संबंध आहे हिचा याचा?
हा
अहो तिला असं दिसलं का ते एकटा माणूस होता, ते म्हणे दादा पाणी द्या, म्हणलं घ्या पाणी, पाजलं तिला पाणी मी.
हा हा, असं झालं दादा.
मग रोज येते का ती?
नाही नाही, मधून मधून येते,
मधून मधून येते.
आता इतक्यात म्हणत होता सर्वेवाली बाई, सर्वेवाल्या बायका रोज येत असतात.
ताण लागले का मग. नाही, सर्वेवालीची तिथे दप्तर ठेवेल तिनं.
आता मला सांगा साहेब, उन्हामुळे आम्हाला तहान लागत नाही का सिस्टर लोकांना? मला सांगा.
हा पाण्यात ताण लागत.
मग तहान लागते म्हणून पाणी प्यायला आले होते.
बरं मी काय आता ऐका,
हम्म, हम्म.
हा.
तुमचे रोजचेच भांडणं होते नवरा बायकोचे? हा होत आहे ना?
नाही नाही, सांग ना, नाही होत ना.
दादा आमचे रोजचे भांडणं होते.
हां
मला आहे ना या माणसापाशी राहायचं नाही आता, आणि मला आहे ना याच्यापासून डायरेक्ट
हा बरं बरं चला आता मी काय आता
हां
घटस्फोट घ्यायचा, कारण मी या माझ्या ह्या डोळ्यांनी पाहिलं.
सोपा पर्याय पाहिलं ना तुम्ही?
हो
नाही साहेब, ही तुम्ही ना ही कटकट घेऊ म्हणजे मला बी नको ही.
हां बरं नको आहे ना?
हा, हिला तिच्या घरी पोचून द्या माहेरी.
बरं जाऊ दे.
हा
बरं चला हां
हां हां, मग कशी जाणार आहे?
मी अशी तशी नाही जाणार. तुला आधी कोर्टाची पायरी चढविते.
म्हणजे कोर्टात जाऊन काय करणार आहे?
हा
तुम्ही शांत बसा.
हां हां,
कोर्टात जाऊन काय करणार आहे? तुला अशी जेलमध्ये टाकीते, तो अशा चांबड्या लोंबायला लावते ना, मी नावाची शांती नाही मग.
ते पुन्हा माझ्या डोंगर लाल करतील मग, पुन्हा डोंगर लाल करतील
हा
ते माय मी करतो लाल, त्याचं काय करायचं.
ते. हां का बरं?
बरं आता मी दोघी घेऊन जातो. हे चला.
दोघे? साहेब माझी काही चुकी नाहीये.
ए चाल पुढे.
अहो
नाही हिला घेऊन जा,
नाही.
माझं ऐका ना, अहो माझी
हां
चल घेऊन या सटवीला.
काही चुकी नाही
तोही चाल.
दादा माझी काही
साहेब.
नाही नाही तोही चाल.
चूक आहे?
अहो साहेब,
तुम्ही चला हो, ऐका.
अहो
साहेब
हा त्यांनाच.
मी फक्त बाहेर नेत असतो, माणसं नेत नाही.
साहेब साहेब, एवढी राहू द्या ना, हिला घेऊन जा.
नाही नाही नाही,
हा हा साहेब.
एक एक अहो एक तर राहू
ही पण नाही राहणार. नाही दोघीला नेतो
दादा
द्या.
पण
तुम्ही माझे दोन शब्द ऐका का
मी. तिकडे गेला तुम्हाला बरोबर करतो. चला.
साहेब, नवरा बायकोंची यांची भांडणं होतात. ह्या नवरा बायकोंची कंप्लेंट आहे शेजारची, माझी थोडी ना कंप्लेंट आहे. बोला ना तुम्ही
सांगितलं तेवढंच
हा
समा.
करायचं, सांगितलं तेवढं करायचं.
चिंगम साहेब ऐका ना,
चिंगम साहेबाचं ऐकावं लागेल, नाही तर महागात पडेल.
हम्म.
हा काय नाही तिला नेतो म्हणजे कसं येणार राडे होणार नाही.
चिंगम साहेब एक काम करा ना, ही भांडत हिला घेऊन जा तुम्ही, तिला राहू द्या, तिला राहू द्या ना. बरं ऐका ना,
दादा.
हां, शेजारच्याला त्रास जास्त होऊ राहिलेला आहे, तर तुम्ही ना महिना 2 महिने माग आमच्याकडे चला.
हा, हिला नाही, हिला नाही, हिला नाही.
दादा, तुम्ही मला सांगा, आता खरा अन्याय कोणा होऊ राहिला?
माझ्याकडे राहा.
कोणता?
मी या बाबाची बायको आहे. हा, मी असताना हा या सटवीला घेऊन बसतो, माझ्यावर अन्याय होतोय, तुम्ही मलाच घेऊन चालले का?
हा, मी काय म्हणतो ऐकायचं का? तर तुम्हाला मारितो आणि तो रात्रीचा बरोबर त्रास देतो बरोबर.
हो.
हा बाया बाया आणतो, घरात घालतो, तुम्हाला
नाही हो, उलट आहे साहेब.
हा,
बाहेर काढून देतो बरोबर. मग आता हा कोणाला आणतोय आणि कोणाशी भांडतो हेच पाहायचंय, म्हणून तुम्हाला मी घेऊन चाललेलो आहे. चला आता तुम्ही.
याला ने ना, या मेल्याला ने ना, याचा मुडदा बसवा ना तिथं.
नाही, याला काय, याला नेऊ काय करतील? याच्यामध्ये काय फायदाच नाही ना मला.
हा, फायदा नाही म्हणजे
याच्यामध्ये काय फायदा आहे तुमच्यामध्ये?
म्हणजे
झाला.
म्हणजे
फायदा?
अहो तुमच्यामध्ये फायदा आहे मला.
आमच्यापासून काय फायदा?
अहो, आमच्यापासून कसला फायदा
का हो साहेब?
हा?
आहे?
म्हणजे माझ्या बायको तुम्ही फायदा घ्यायला चाललो का?
तू गपरे, तू कसा बायाचा फायदा घेतो
हा, मी तिचा फायदा नाही घेत, ती पाणी देतो फक्त मी तिला.
मग? हा ना, मग मग मी त्याला पाणी पाहिजे आता महिनाभर.
हा.
चला.
हा.
दादा, काय बोलू राहिले तुम्ही?
अहो तुम्हाला काय करायचंय? चला, तुम्हाला मध्ये नाही घालणार मी.
काय हो शेंबडे दादा?
साहेब, साहेब, मी जाऊ का?
तुमच्या आम्ही मध्ये घालणार नाही,
मी जाऊ का?
हा,
तुम्हाला बाहेरच ठेवील मी.
हा का?
मध्ये नाही घालणार
बाहेर म्हणजे?
का बरं?
म्हणजे
काय
मी, बाहेरची बाहेर.
बाहेर म्हणजे कुठे?
काय मध्ये नाही घालणार?
तुम्हाला अटक नाही करणार मी.
अटक नाही करणार.
अच्छा, असं म्हणते का?
अहो, अटक करण्यासारखं मध्ये घालण्यासारखं आम्ही काय केलं हो?
ठीक आहे, ठीक आहे. हा, बरोबर आहे.
अहो तुम्हाला घालायचं नाही ना, मी सांगतो तुम्हाला. नाही म्हटलं ना, तुम्ही फक्त मस्त एक खुर्ची बसा तिथं माझ्यासमोर.
आपण माझा संबंध येत नाही. या दोघांना न्या ना तुम्ही, मला का नेताय तुम्ही?
अहो तुमचे तुमचे रोज झगडे होते ना, शेजारच्याला त्रास होतोय.
हा,
मी काय म्हणते, झगडे कोणामुळे होत्या?
तू शेजारचं म्हणला असेल बाई बांध कुदळ आहे ना.
हो.
याच्यामुळे होत्या ना. हा दुसऱ्या बायांना घेऊन येतो तर यांना दोघांना न्या ना, माझा काय दोष आहे त्याच्यामध्ये?
अहो मी काय म्हणतो, तुम्ही त्याची बायको आहे ना,
हा.
हा
बरोबर ना? मग तो तुमच्याशी भांडत राहतो बरोबर ना?
हा,
हा,
मग तुम्हाला दोघीला घेऊन जातो ना मी आता.
नाही, हिला नाही, तिला नका नेऊ.
हा कोणाशी भांडणार आहे, कोणाशी भांडणार आहे?
साहेब, साहेब,
हा.
मग शेजारचे तरी निवांत झोपतील ना.
मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट
साहेब,
बरं
हा, चला चला
मी
साहेब, 2 मिनिट,
चला.
जाऊ का?
ए 2 मिनिट साहेब, तुला जर नेलं मला
मी जाऊ का?
नाही नाही, तू आता कर तिकडे काय नाही कर.
सगळं हाताने करावं लागेल.
मी बरं तुला खायला घालायसाठी राहते.
चाल ए बाई चल.
हा
बरं, हिला तरी राहू द्या ना, हिला एकटी.
नाही नाही तिला नाही.
हा साहेब,
हा, मी त्यांना जेवण करून घालीन.
ए चाल एक पुढे.
साहेब, एखादी तरी ठेवा.
ए, ए.
साहेब, ऐका ना माझं.
चिंगम साहेब, एखादी ठेवा ना.
नाही ये काही नाही, त्या
दादा,
अहो
दोन्ही लागतील मला. चला.
मी यांच्या दोघांच्या नावाची कंप्लेंट.
हा,
आपण साहेब, साहेब, माझी पंचायत पडून जाईल.
हो या मला दोन्ही लागतील, तुम्ही चला, मी बरोबर करतो त्यांना.
हा, अहो
बरोबर करतो त्यांना म्हणजे?
चला.
हा
म्हणजे काय?
अहो,
अहो तुम्हाला मी मदत करतो, चला.
मदत करताय?
हा चला.
साहेब, मी जाऊ का?
साहेब ऐका ना, साहेब ऐका ना,
अहो सिंगम साहेब आहे मी. ए तुला एकदा सांगितलं ना बाबा. हा नाही नाही दादा, मी पैसे खाणार माणूस असतो का?
पैसे देतो ना पैसे.
लाच घेणार माणूस आहे का? खात्यावर तिथं मान राखणार माणूस आहे मी.
साहेब, तुम्ही चड्डी बी नाही घातली, काय भानगड आहे?
काय झालं, मी झोपेल होतो, झोपेला तर मला फोन आला.
हा,
फोन आल्यानंतर मला म्हणा असं असं आमच्या शेजारीला सारखे रात्रंदिवस कटकट चालू राहते, भांडणं चालू राहते नवरा बायकोचे.
कोणी सांगितलं असं?
आणि मग ते झाल्यानंतर मग मी काय केलं, उठलं, फक्त शर्ट घातला, पॅन्ट घालायचं लक्ष नाही राहिलं, मग साधी पॅन्ट घालून आलो.
हा, सतर्क पोलीस, सतर्क पोलीस.
हो चला मग येऊ.
बाबा. हा, आता मला काय यायची गरज नाही ना मग तिकडं.
येऊ का? आता बुलेट येत होतं, बुलेट रस्त्यात पंक्चर झाली, आता सायकल आणली.
काय हो?
हां,
हो दादा, याला घ्या ना.
हां,
अहो त्याचं काही कामच नाही ना मध्ये.
अहो मला घेऊन टाका, तिला करमत नाही माझ्याशिवाय.
नाही नाही, त्याचं काय करू मी?
साहेब, साहेब, मी जाऊ का घरी?
नाही.
चल.
साहेब माझं ऐका ना, अहो माझी
चला तुम्ही चला.
साहेब एवढे ठेवले असते ना.
काही चुकी, मी पाणी प्यायला आलेले.
नाही हो नाही, दुसरी पाय आता तू.
हां माझं काम आहे.
दुसरी पाय ना, दुसरी पाय रे,
हां ऐका ना. हां
साहेब मला जाऊ देत ना.
दुसरी पाय.
मग एक काम करा, हिला सोडू नका मग लवकर.
नाही नाही, तू गेला नाही सोडणार.
हां
अहो
जोवर मा होत नाही तोवर सोडणार नाही.
बरं,
होत नाही म्हणजे?
कामधंदा
चौकशी पूर्ण पूर्ण चौकशी
साहेब
चौकशा पूर्ण, चौकशा चौकशा करायच्या ना अजून.
करतील ना ते?
साहेब मला जाऊ दे, माझे काय.
चला चला पुढे चला
तू ये ना, तो पापाचा गाडा भरलाच आहे.
चला.
नाही तू तू जाय आता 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 मग एकदम शांती राहील आपल्या घरात.
समा, समा तू लवकर ये मला सोडवायला. हा
हा हा येतो येतो येतो.
निघायचे काही हं?
समा येईल ना,
हं.
मला लवकर ये सोडवायला.
समा काय पाहिला.
बरं ये बघा, मी काय आहे इकडे, तू का पण याच्या मागे लागेल?
1.5 वर्ष झाला.
1.5 वर्ष का तुला का माहीत झालं?
अहो दादा, मला बाहेरून माहिती मिळाली म्हणून मी माहेरी जायचं नाटक केलं आणि चोरून पाहिलं तर या सटवीला घेऊन घरामध्ये गेला आणि यांच्या गुलू गुलू पप्प्या घ्यायचं काम चालू होतं.
हां हां.
मी असे पकडले लगे दोघ जण. हा तेवढ्यात बरं झालं तुम्ही आले, तर तुम्ही बी ना उलटे निघले.
अहो बरं झालं तुम्ही.
तुम्ही त्याला न्यायचं आणि तिला न्यायचं तर मला घेऊन चालले.
कसं काय?
बरोबर.
नाही नाही, माझं काम असं आहे माहिती आहे का, मी माणसाला कधी जाणत नाही, मी बायाला घेऊन जातो अगदी.
हा हा, म्हणजे बायांची काही चुकी नसली तिला न्यायचं का?
हां. अहो नाही नाही, तुम्ही चला तुम्ही चला
हिला जाणं घेऊन, मला का चालवलं? हा
साहेब मी जाऊ का?
तुम्ही चला परत.
साहेब मी जाऊ?
ए नेक नेक चिंगम चिंगम साहेब आहे मी.
दादा, मी आता पोलीस स्टेशनला कंप्लेंट देते आणि हिला आणि त्याला यांना जर नाही मध्येच
चला मास
ताई असं काहीच नाही आमचं.
खडी पडायला लावलं.
माझ्यासमोर कंप्लेंट द्या, चला निघा.